जरी क्षीण होतनु परंतु भाषा करारी, भाषा करारी, सामर्थ्य हे तरी न खचले, सामर्थ्य हे तरी न खचले, मन घेई भरारी. दाजी रे चिरदाजी जी जी, अहो दाजी रे चिरदाजी जी जी. त्यांच्या टीकेतून कुणीच सुटलं नाही. अगदी 45 वर्षांची अगाध मैत्री असलेल्या शरद पवारांवर देखील प्रसंगी हल्लाच केला. सोनिया गांधी यांच्या विदेशी मुद्द्यांचा भरपूर समाचार घेतला. कधी कधी तर त्यांची मार्मिक पद्धतीने नक्कलही केली. अशी मिश्किल टीकाही ते करायचे. राहुल गांधींच्या विषयी देखील त्यांनी आपली परखड मते मांडली. निर्णय घेण्याचं सामर्थ्य त्यांचं काही वेगळंच होतं. आणीबाणीच्या काळात त्यांनी आणीबाणीचं समर्थन केलं होतं. प्रतिभाताई पाटील काँग्रेस पक्षात असताना देखील राष्ट्रपती पदासाठी पाठिंबा दिला होता. कारण काय, तर त्या महाराष्ट्रीय आहेत, एवढं त्यांना महाराष्ट्राविषयी प्रेम होतं. प्रणव मुखर्जी यांनाही त्यांनी पाठिंबाच दिला होता. निर्णय घेण्याची त्यांची ख्याती काही औरच होती. त्यांच्या विरोधात ब्र अक्षर काढण्याची कुणाचीही हिंमत नव्हती, कारण त्यांचं संघटन कौशल्य आणि संघटनेवर तेवढीच जरब होती. बऱ्याच वेळी त्यांनी वादग्रस्त विधाने केली, पण त्याचा पश्चाताप केला नाही. टाडा कायदा रद्द करू, कारण त्यामुळे अनेक जण विनाकारण जेलमध्ये सडत आहेत. तसेच ॲट्रॉसिटी कायदा सुद्धा रद्द करू असेही बाळासाहेब म्हणाले होते. तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून न्याय मिळवा, परंतु न्याय हा मिळालाच पाहिजे. महिलांसाठी 33% आरक्षण वगैरे ठीक आहे, परंतु नुसता ठराव आणून काय उपयोग? आम्ही तर म्हणतो सरळ 50-50 करा. साखर सम्राटांवरही त्यांनी तोफ डागली होती. शेतकऱ्यांना साखर सम्राटांनी पिळलं, तसंच साखर सम्राटांनाही उसासारखं पिळून काढा. बऱ्याच वेळा त्यांच्यावर टीका झाली. बाळासाहेब हिटलर सारखे वागतात, त्यांनाही त्यांनी चोख उत्तर दिलं. निवडणूक लढत असताना त्यांनी आव्हान केलं, हे युद्ध आहे युद्ध, नुसतं युद्धच नाही तर धर्मयुद्ध आहे, ते जिंकायचं माझ्यात सामर्थ्य आहे. मी आज रावणाच्या विरुद्ध लढतोय. देशद्रोह कराल तर याद राखा, नाहीतर माझ्यातही हिटलर संचारेल. तसा मी हिटलर सारखा वागत नाही हे त्यांनी नमूद केलं. बाळासाहेबांचा नामांतरालाही विरोध होता. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला देण्यास त्यांचा विरोध होता. जीवनाच्या अंतापर्यंत नामांतराला विरोधच करीन असं भर सभेत साहेबांनी सांगितलं होतं. नंतर त्यावरही त्यांनी तोडगा काढला आणि मराठवाड्याची अस्मिता जपण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार केला. रिडल्स इन हिंदुइझम याविषयी देखील भरपूर शाब्दिक चकमकी झाल्या. या वादग्रस्त विधानांनी त्यावेळी बराच कहर केला. अशा वेळी त्यांचा सच्चा शिवसैनिकच त्यांच्या मागे खंबीरपणे उभा होता, कारण साहेबांवर त्यांचं अगाध प्रेम होतं. सैनिकांची श्रद्धा होती त्यांच्यावर फार, त्यांच्यावर फार. विरोधात ना कधी काढला, अहो विरोधात ना कधी काढला शब्द ही चकार. दाजी र जिर दाजी जी जी, अहो दाजी र जिर दाजी जी जी. तसं बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व बहुआयामी होतं. ते क्रिकेट प्रेमी होते. फिल्म जगताविषयी त्यांना आकर्षण होतं. अनेक सिने अभिनेत्यांशी त्यांची खास मैत्रीही होती आणि घरगुती संबंधही होते. दिलीप कुमार, धर्मेंद्र, सुनील दत्त, संजय दत्त यांच्याशी त्यांचे फार जवळचे संबंध होते. अमिताभ बच्चनचेही ते चाहते आणि हितचिंतक होते. गीतकार, संगीतकार, शाहीर मंडळी यांची तर ते आत्मीयतेने आणि आस्थेने विचारपूस करत. लता मंगेशकर तर जणू त्यांच्या घरातल्याच सदस्य होत्या. दादा कोंडकेंना देखील थिएटर मिळवून देण्यास साहेबांचाच हात होता. रजनीकांत, कमल हसन यासारख्या दाक्षिणात्य अभिनेत्यांनाही त्यांचा पाठिंबा होता, आधार होता. शिवशाहीची विजयी पताका महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही त्यांनी फडकवली. विजयाचा विजय उत्सव शिवाजी पार्कवर दसरा मेळाव्याच्या रूपानं साजरी करण्याची त्यांची प्रथा काही न्यारीच होती. अविरत 45 वर्ष दसरा मेळावा आणि बाळासाहेब यांचं समीकरण काही औरच होतं. शिवाजी पार्कवर बाळासाहेबांचं घणाघाती भाषण शिवसैनिकांना नवी उमेद आणि नवी संजीवनीच द्यायचं. आजवर कुणाच्याही सभेला एवढी गर्दी झाली नाही असा जनसागर शिवाजी पार्कवर यायचा. ते दृश्य पाहून विरोधक धास्ती घ्यायचा. पण ह्या वर्षीचा दसरा मेळावा काही औरच संकेत देत होता.